नमस्कार. जुलै महिन्याच्या निमित्ताने पृथ्वी तत्वाच्या राशींकरता आपण मार्गदर्शन बघणार आहोत. हे मार्गदर्शन चंद्र राशीप्रमाणे आहे. सुरुवात करूया वृषभ राशीपासून आणि तुम्हाला सांगण्यात हे येत आहे की स्वतःवरती लक्ष केंद्रित करा. तुम्ही स्वतःचा आत्मविश्वास कसा वाढवू शकता याच्यावरती लक्ष केंद्रित करायचा प्रयत्न करा. स्वतःला अजिबात कमी लेखू नका, हे सांगण्यात येत आहे. स्वतःवरती काम करा. दुसरा संदेश आहे कन्या राशीकरता आणि तुम्हाला तुमच्या तब्येतीला घेऊन हा एक संदेश मला वाटत आहे की तुमची एकूण जी तब्येत आहे ती तुम्ही बदलू शकता. जर खराब असेल तर तुम्ही अजून चांगली करू शकता तुमची तब्येत. तुमची जर ऊर्जा कमी पडत असेल कामात इतर ठिकाणी तर तीही वाढवण्यात तुम्ही कुठेतरी मेहनत घेतली पाहिजे. तुम्हाला हेच सांगण्यात येत आहे आणि त्याच्यानंतरच काही ते खूप सकारात्मक असे बदलही घडताना दिसून येतील तुम्हाला. मकर राशीकरता हे सांगण्यात येत आहे की तुम्हाला जर तुमच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करायच्या आहे, तुमचे जे स्वप्न आहे ते पूर्ण साकार करायचे असतील तर त्यासाठी अक्षरशः इतकी मेहनत घ्यायला लागेल की तुम्ही पर्वतही चढायला कमी करता कामा नये, हेच तुम्हाला सांगण्यात येत आहे. तर जर मेहनत कमी पडत असेल तर त्याकडे लक्ष द्या आणि त्यावरती काम करा. धन्यवाद.